काय काका, गवर आत्ता घेतली काय?
होय, ते काय आले ना पेपरला, ह्या टायमालाच घ्या का. आता हल्ली नवीन एक नाटक चाललंय, तुला मी सांगतो. आता पूर्वी तुला सांगतो, दक्षिण उत्तर घरं का होती पूर्वजांचं, की निसर्गापासून ऊन वारा पावसामुळं, हां तुला सांगतो, संरक्षण मिळण्यासाठी दक्षिण उत्तर होती. आता ते वास्तुशास्त्र नवीन निघाले. तुला सांगतो, मन स्वच्छ पाहिजे, मनात पाप आणि ॲक्टिंग कशाला पाहिजे? कुणाला फसवू गंडीव लुबाडलं नसलं म्हणजे झालं ना. आता मला सांगतो, मी आम्ही पडक्या घरात राहत होतो. आम्ही ज्यावेळेला हां खरी कोणावरून इकडं आलो, तुला माझं उदाहरण, आम्ही पडक्या घरात राहत होतो. कोण तुला माहीत नाही, तुझ्या बाबाला माहीत आहे सगळा इतिहास. त्यानंतर माझा बंगला झाला, माझं लग्न झालं, मला मुलं झालं, दोनदा निवडून आलो. हां, कधी तर वाईट दिवस यायचे, म्हणजे थोडंफार अडथळा आल्यावर एक जण आला आमच्या घरात, हे काढा ते काढा ते काढा हे काढा. म्हणलो का ते वास्तुशास्त्र निघ म्हणलो. माझं बघ बघ देवाचे पण वाईट दिवस आलेले आहेत. हे तर मान्य आहे की नाही, आपल्या ग्रंथात लिहिले, देवांना पण काही गोष्टी वाईट आलेल्या आहेत. आणि ज्यावेळा वाईट येते की नाही त्यावेळा देव आठवते. चांगला असताना देव कुणाला आठवत नाही. मन स्वच्छ. आता वेळ, हा ह्या वेळेला मुलगा झाला तर टाकणार आहे तू मला सांग. सगळ्या वेळ चांगले असतात, मन स्वच्छ पाहिजे. आता तुला सांगतो, तीन चार वर्षापूर्वी मध्ये पे आलतं पेपरला आणि सगळ्या ह्याच्यात की एकच्या आत गणपती विसर्जन करा, एकच्या आत गणपती विसर्जन करा. आम्ही पण धाड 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 अधुरी नसते आपत पनवती लागल्या आणि त्रास व्हायला नको ना. आम्ही घरात अर्धी आटी पाटी ते चल त्याला नेलं नेलं विसर्जन केला नदीत. आणि संध्याकाळी जी आदेश देणार होती, जी सांगणार होती की नाही, ती पाचवा गणपती घेऊन मोर्या गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या मोर्या. अहो तुम्ही हे काय, अहो तुम्ही सांगितलं ना, अहो एकच्या आत विसर्जन करा. अहो आम्ही सांगितलं पण आम्ही हे लक्षात आलं नाही सरदार तुझ्या ह्या जागेसनं त्या जागेला हलवून मग तो कधी पण तो विसर्जन कर. ह्या गोष्टी लगेच सांगितल्या, म्हणजे हिनी केलं म्हणजे बरोबर नाही, इकडे सांगितलं धाड धाड आम्ही पण खोळ्यावानी गेलो. आता तू सांग ना, हा पूजेचा गणपती वेगळा आणि मिरवणुकीतला गणपती वेगळा, एक देव दोन दोन ठिकाणी असतात का? ही कधी प्रथा पाडल्यात? हिंदूंनीच पाडल्यात ना, हिंदूच करायला लागल्यात. चांगलं पण सांगतात आणि वाईट पण हीच सांगायला लागल्यात. पण माझं म्हणताय आता ऐकणाऱ्याने किती ऐकायचं, एक लक्षात ठेव. माझं स्पष्ट मत आहे बा, कुणाला फसवू गंडवू लबाडू नका. चांगले दिवस वाईट दिवस येतात, माझं म्हणणं आहे. हा हाय त्यात आपण ॲडजस्ट केलं पाहिजे. ह्या मताशी मी आहे. देव मनात पाहिजे, मानला तर देव आहे, नाही मानला तर दगड आहे. आता देवाची विटंबना किती ठिकाणी चालतात तुम्हाला सांग. हा आपणच आपल्या देवाचं हे करत असतो, हे मला वाईट वाटते. मन स्वच्छ पाहिजे. कुठल्याही देवाने वाईट सांगितलं नाही, काही सांगितलेलं. आता ते गेले, हा बारा सण कशासाठी गेले की याच्यातनं रोजगार राहावा, हिंदू धर्म आनंदात राहावा, वेगवेगळं खायला सगळ्या प्राण्यासनी पण, निसर्गाला पण आणि माणसासनी पण तेवढाच त्यांनी हे दिले ना. कुठली गोष्ट आता बघले गवर शंकरोबा या दिवसात, हा वर्षभर त्याला बघतात पण आज किती मान दिला आहे. हा तसं प्रत्येक प्राण्याला पण ठराविक दिलेला आहे, तसं वनस्पतीला दिला. म्हणून हिंदू धर्म माझा ग्रेट आहे, हिंदू धर्म चांगला आहे, त्याचा चांगला वापर करावा एवढीच माझी विनंती आहे. एवढं काय, मन स्वच्छ ठेवा, काही नाही, देव काही मागत नाही. ऊन वारा पाऊस ज्याच्यावर सृष्टी चालते तेच खरे देव आहे, लक्षात ठेव. आणि त्याचा आपण मान राखला तर तो आपला मान राखला.
बरोबर.
निसर्गाला जर आपण आता पोखराला आलो, निसर्ग आपणाला पोखराला आला, हे गणित आहे. त्यामुळे निसर्गाला चांगलं ठेवलं तर आपण चांगलं राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, Vijay Salokhe-Sardar, हे माझं मत आहे.